अ, पोलीस स्टेशन कुंटूर हद्दीमध्ये अ, माननीय पोलीस अधीक्षक अ, नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी अ, काळामध्ये आम्ही बंदोबस्ताचे नियोजन करत आहोत. अ, सदर बंदोबस्तामध्ये पोलीस स्टेशन कुंटूरच्या हद्दीमध्ये जवळपास सेहेचाळीस गावं असून टोटल शंभरपेक्षाही जास्त गणपती मंडळ आहेत अधिकृत अ, परवानाधारक. त्यापैकी आम्ही जवळपास सर्व गावामध्ये शांतता कमिटीच्या बैठका आत्तापर्यंत घेतलेल्या आहेत. प्रत्येकांना आम्ही एक गाव एक गणपतीबाबत आवाहन करत आहोत आणि त्या आव्हानाला जवळपास अठरा गावामध्ये आम्हाला प्रतिसाद दिला असून त्या गावामध्ये एक गाव एक गणपती झालेला आहे. आणि आगामी काळामध्ये सदर महोत्सव शांततेच्या मार्गाने होण्यासाठी आम्ही जे काही मनुष्यबळ बंदोबस्तासाठी लागते ते मनुष्यबळ माननीय पोलीस अधीक्षक यांच्याकडूनही आम्ही मिळवलेलं आहे आणि पोलीस स्टेशनला जे उपलब्ध मनुष्यबळ आहे असं दोन्हीचं अ, सहभागाने आम्ही नियोजन केलेलं आहे. मग गणपती स्थापनापासून ते गणपतीच्या विसर्जनापर्यंत अ, सर्व आमच्याकडे गणपती बंदोबस्ताच्या अनुषंगाने नियोजन झालेलं आहे. अ, आपल्या माध्यमातून एकच आवाहन करतो की अ, सर्व लोकांनी येणाऱ्या आगामी गणपती महोत्सवाचा शांततेच्या मार्गाने पार पाडण्यासाठी व कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य करावे अ, एवढीच अपेक्षा आम्ही आपल्या माध्यमातून लोकांना सांगतो. आणि जे काही लोक कायद्याचं उल्लंघन करतील किंवा जी काही शासनाने एस ओ पी दिलेली आहे त्या एस ओ पीचं जर उल्लंघन केलं तर त्याच्यावर मात्र कायदेशीर मार्गाने कायद्याने त्याच्यावर अ, आद- कायदेशीर मार्गाने त्याच्यावर आम्ही अ, गुन्हे दाखल करू आणि जे काही त्यांना कठोरातील कठोर शिक्षा आहे ती होऊन जाईल. त्याच्यामुळं सर्वांनी आपला कायद्याचं पालन करून आणि कायदा व सुव्यवस्थेचं पालन करून सदर महोत्सव आनंदामध्ये आणि शांततेच्या मार्गाने पार पाडावा एवढी अपेक्षा आम्ही एक पोलीस प्रशासन म्हणून जनतेकडून करू.
धन्यवाद, आपण न्यू पृथ्वीविश्व लाईव्हला मुलाखत दिल्याबद्दल.